तर मित्रांनो, तर आपण आज आलेलो आहे दहिवडीला, दहिवडी तालुका मंगळवेढा. तर ही दहिवडी शेलेवाडी रस्त्यावरती मी एक पंधरा दिवसापासून बघत होतो, इथं काहीतरी कंपाऊंड वगैरे मारले, आत शिवरी लावले, आतमध्ये पक्षी कोंबड्या दिसत आहेत. तर ह्यांचं जवळपास ते किती महिन्याचा पक्षी आहे सर, म्हणजे किती दिवसाचा आहे?
दोन अडीच महिने.
अडीच महिने, शंभर दिवसाचा पक्षी आहे ह्यांचा. तर ही ह्यांना अंडी काढून विकायची आहेत. तर आपण म्हणजे Agrotech Farms आता अंडी पण विकायला चालू करतोय. म्हणजे आपल्याला ज्यांची कोणाची मंगळवेढा तालुका, सांगोला तालुका आणि पंढरपूर तालुका ह्या तालुक्यात ज्यांच्याकडेही पण देशी अंडी असतील त्यांची आपण अंडी घे म्हणजे अंडी आपण परचेस करणार आहे. जर ज्यांच्याकडे असतील त्यांनी कृपया संपर्क करा. माझा संप नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आणि असतील तर संपर्क करा. आपल्याला पॅकिंग करून ती अंडी वितरित करायची आहेत. तर ह्यांच्याकडं कावेरी जातीचा पक्षी आहे की जो मी आम्ही एक कोरोना एक तीन साडेतीन वर्ष म्हणजे कोरोनाच्या काळात आमच्याकडं पण तीन हजार डी पी क्रॉस पक्षी होता, म्हणजे ड्युअल पर्पज, तो कावेरी नाही म्हणतायत त्याला. मग त्यामधलेच ह्यांनी थोडेसे पक्षी आणले होते असं हे म्हणतायत, म्हणजे तुमच्याकडूनच आणले होते म्हणतायत, मला काय माहीत नव्हते. तर त्यांनी पण आता त्यांना पण ह्याची चांगली गोडी लागल्यामुळं त्यांनी पण हे पक्षी वाढवलेत. एक किती रान किती आहे तुमचं ज्यात शिवरी शिवरी लावली आहे?
दोनशे दहा गुंठ.
दहा गुंठ रानात शिवरी लावून त्यांनी नियोजन केलेलं आहे. ही बघा इथं त्यांचा गोटा आहे, गोट्याचं जे शेण पडतं ते इथं टाकतायत, वरून त्या गोट्यापुरती त्यांनी जाळी लावलेली आहे इकडं, कारण का इथं त्यांनी झाडं नसल्यामुळे तेवढी जाळी लावलेली आहे. तर त्या दादांची आपण मुलाखत घेऊया, त्यांना ह्या धंद्याबद्दल कसं वाटतंय काय वाटतंय ते आपण जाणून घेऊया. तर दादा तुमचं नाव सांगा.
माझं नाव रमेश दिगंबर बनसोडे.
हां, आणि हा तुम्ही जो व्यवसाय केलेला आहे तर हा कधीपासून चालू केलेला आहे आणि किती पक्ष्यांपासून चालू केलेला आहे ते सांगा.
हा हा फेब्रुवारी महिन्यापासून स्टार्ट केला आहे आणि साधारणतः दोनशे पक्षी आहेत आपल्याकडे कावेरी जाती.
हां हां, तर आत्ता हे काका म्हणले म्हणजे सुरुवातीला वर जाळी वगैरे नव्हती, म्हणजे घारीने पण पक्षी तुमचे नेले असं म्हणत होते काका.
हा, घारीन बी पक्षी नेले, काय पक्षी आपले घारीन बी नेले.
हां हां, मग त्यासाठी तुम्ही ही झाडं वगैरे लावले, तर झाडं कोणकोणती लावलेली आहेत तुम्ही तेही एकदा सांगा.
ह्याच्यामध्ये दशरथ घास, शिवरी आणि शेवगा आहे.
हां, तर कसं नियोजन असतं तुम्ही, म्हणजे ते पालं तोडून खाली टाकता मग कोंबड्या खातात का कसं, म्हणजे कधीतरी कट करता वगैरे की रोजच्या रोज कट करता?
अं, थोड्या प्रमाणात टाकतो पाला आम्ही खायला. आता थोडा थोडा पाला खायला सुरुवात झालेली आहे.
हां, आणि दुसरं काय खाद्य असतं यांना?
अं, दुसरं मकाचा भरडा, अं, जे आपलं अं, थोड्या प्रमाणात पेंड हे देतो, ह्यांचं खाद्य देतो.
हं. हां, कोणती पेंड वापरताय आता चालू?
अं, ह्यांना आता तीन नंबरचं खाद्य वापरतो आपण ह्यांच्यासाठी असं फिनिशर चालू.
हां, म्हणजे तुमचं फिनिशर चालू आहे. ओके, तर ही ह्यांच्याकडं डी पी क्रॉसचं पक्षी आहेत. तर ह्यांनी हे इकडं बांबूचं रॅक पण केलेले आहेत पक्ष्यांना बसायला. तर तुमच्याकडे आता सध्या काही अंडी चालू आहेत का? रोज किती निघतात अंडी?
सध्या सुरुवात झालेली आहे अंडी घालायला, एक पंधरा ते वीस अंडी घा भेटायला आहेत आपल्याला.
हं. रोजची पंधरा ते वीस अंडी भेटायला लागले तुम्हाला. तर दादा हे तुमचं क्षेत्र किती क्षेत्रामध्ये तुम्ही हे लागवड केलेली आहे तेही सांग.
ही दहा गुंठ क्षेत्र आहे आपलं.
दहा गुंठ क्षेत्र आहे.
दहा गुंठे.
हां, आणि ह्याला म्हणजे खर्च वगैरे किती आलाय तुम्हाला कडेनी जाळी मारायला, परत ना तुम्ही तिकडं काहीतरी बांबूचं वगैरे केलं, ह्याला सगळ्याला टोटल खर्च किती आलेला आहे पक्षासकट आजपर्यंत?
आजपर्यंत सत्तर हजार रुपये खर्च आहे आपला टोटली.
हां, सतरा.
त्यामध्ये त्यामध्ये हे ड्रीप, चाऱ्याचं बी, पूर्ण जाळी आणि इकडं केलेलं शेडमध्ये जी बा बांबूचा खर्च त्यांना बसायसाठी, ह्याची खाद्याची भांडी, पक्ष्यांचं टोटली सत्तर हजार रुपये खर्च.
हां, ओके. हां हां हां, चालतं. म्हणजे ड्रिंकर तुमचे असे ठेवलेलेच आहेत, म्हणजे रोज पाणी ब भरता कसं असतं ते ड्रिंक?
हा, दररोजच्या रोज दिवसातून दोन तीन वेळा पाणी भरतो.
दोन तीन वेळा पाणी भरता. ओके. तर तुम्हाला ह्या धंद्याबद्दल कशी आवड निर्माण झाली आणि ह्या दोन धंद्यातून तुमचं म्हणजे टार्गेट किती रुपये तुम्हाला हा दहा गुंठ्याचा प्लॉट किती रुपये तुम्हाला देऊ शकतो असं तुम्हाला वाटतंय?
सुरुवात अशी केली की आपण पूर्वी आपल्याकडे जी कोंबड्या होत्या, कावीर जातीच्याच कोंबड्या होत्या, त्यात आपल्याला नऊ दहा अंडी सापडत होती.
हां. हम्म. हम्म.
मग त्याच्यावरून एक आपण अंदाज धरला, ह्यांची एक नऊ दहा अंडे जर गावत असेल, आपण एक दोनशे पक्षी जर केले तर महिन्याकाठी आपल्याला एक दहा ते पंधरा हजार रुपये जर ह्यातून भेटले तर भरपूर आहे.
हम्म. हम्म.
बाकीच्या इतर मजुरी करण्याकरिता दुसऱ्या शेतामध्ये.
हो, बरोबर आहे. म्हणजे हा धंदा ह्यांना जास्त प्रॉफिटेबल वाटतो. तर तुम्ही सगळ्यांनी एक नोटीस केला असेल, कोरोनानंतर म्हणजे जे जे आपलं देशी खाण्याच्या गोष्टी आहेत त्या गोष्टींना थोडीशी मागणी वाढलेली आहे. जसं की देशी कोंबडी असेल, देशी अंडी असतेली किंवा फ्री रेंजमधली अंडी असतेली. तर तुम्ही बघू शकता कधी पण आपल्याकडे सगळ्यांकडे स्मार्टफोन आहेत, ब्लिंकिट, झेप्टो, स्विगी, इन्स्टामार्ट किंवा फ्लिपकार्ट मिनिट्स वगैरे ह्याच्यावर तुम्ही बघा किती रुपयाला वगैरे अंडा आहे तुम्ही बघू शकताय. तर ह्या गोष्टीचा आपल्या शेतकऱ्यांनी फायदा घ्यायचा आहे, हे आपल्यासाठीच आहे. आपणच हे प्रोडक्शन, दुसरं कोणी अंडी काय फॅक्टरीत तयार होत नाही, ती आपल्यालाच बनवायला लागणार आहे ती. तर ह्या संधी ओळखायच्या आहेत सगळ्यांनी. आणि दादा तुमचा मोबाईल नंबर सांगा, पत्ता सांगा, आणि कोणाला जर खरंच इंटरेस्ट असेल तर ते तुम्हाला म्हणजे तुमच्याशी चर्चा करू शकतात.
माझा मोबाईल नंबर आहे डबल पंच्याण्णव झिरो सहा शहाऐंशी सत्याऐंशी, आणि शेलवाड रस्ता, लक्ष्मी दहिवडी.
लक्ष्मी दहिवडी शेलेवाडी रस्त्यावर आहे, पाण्याच्या टाकीच्या थोडंसं पुढच्या साईडला. आणि काय म्हणतात त्याला, तालुका ह्याचा आहे मंगळवेढा. तर तुम्हाला हे रॅक पण दाखवतो दादा, आता रॅक पण दाखवतील आप.
हे साधारणतः नऊ इंचावर एक बा आडवा बांबू मारलेला आहे. ह्या साईड एक दोनशे आणि ह्या साईड एक दोनशे पक्षी बसतील असं आपण नियोजन केलेलं आहे.
बरोबर. म्हणजे बघा जागा किती बारकी आहे ती, एवढ्या जागेत सुद्धा ते चारशे पक्षी बसतात असं यांचं म्हणणं आहे. किती जागा आहे साहेब?
ही तेरा बाय सोळा जागा आहे टोटल.
हां, तेरा बाय सोळा जागेत चारशे पक्षी बसतायत. किती मस्त पैकी ते व्हर्टिकल फार्मिंग नसतं का, त्या टाईपमध्ये असं व्हर्टिकल झालेलं आहे. खालीच म्हटलं तर शंभरभर सुद्धा कोंबड्या बसायला मुश्किल होईल, पण हे असं बांबू मारल्यामुळे चारशे कोंबड्या ह्यात सहजासहजी बसतात. तर सगळ्यांनी घ्या, लक्ष घ्या, आपल्याचसाठी आहे आणि फायदा मिळवून देणारी गोष्ट आहे. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा.